नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे आयुष्यमान भारत कार्ड दिलं जातं ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यामध्ये यूज केलं जातं त्या दवाखान्यांची नावे पाहत आलेलो आहोत. या व्हिडिओमध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये असे कोणते दवाखाने आहेत, त्या दवाखान्यामध्ये हे आयुष्यमान भारत कार्ड हे यूज केलं जातं त्या दवाखान्यांची नावे आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकता, हॉस्पिटल नेम आहे, स्टेट दिलेला आहे, डिस्ट्रिक्ट दिलेला आहे, हॉस्पिटल टाईप दिलेला आहे, ॲप्लिकेशन स्टेटस दिलेला आहे, त्याच्या खाली नंबर वाईज दिलेला आहे. तर आपण वन बाय वन असे पाहूयात. तर हॉस्पिटल नेममध्ये पहिला दवाखाना तुम्ही पाहू शकताय, वुमन हॉस्पिटल बसमत डिस्ट्रिक्ट हिंगोली दिलेला आहे. त्यानंतर 2 नंबरला STS 100 Kalamnuri dist Hingoli दिलेला आहे. 3 नंबरला डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल हिंगोली आहे. 4 नंबरला नकाडे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर आयकॉन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर Shivam hospital and ICU Hingoli आहे. त्यानंतर लक्ष्मी लाईफ केअर हॉस्पिटल आहे. त्यानंतर महादेव मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर स्नेहल नर्सिंग होम आहे. असे टोटल 9 दवाखाने आहेत मित्रांनो हिंगोली जिल्ह्यामध्ये. या दवाखान्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड हे यूज केलं जातं मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हिंगोली जिल्ह्यातील दवाखाने पाहिलेले आहेत. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये दुसरा जिल्हा घेणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.